सालाबादप्रमाणे आमच्या या खिंडी व्हरवडे गावामध्ये हनुमंताचा जन्मोत्सव सोहळा हा चांगल्या पद्धतीने साजरा होत असतो. त्याचप्रमाणे चालू साली देखील आमच्या गावामध्ये आमचे ग्रामदैवत श्री हनुमान याचा जन्मोत्सव सोहळा दिनांक 10/4/2025 पासून अतिशय चांगल्या उत्साहाने सुरू झालेला आहे. 10 तारखेला सकाळी उठल्यानंतर ध्वजपूजन, वीणापूजन, काकडाहून ह्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्याचप्रमाणे संध्याकाळी आमच्याच गावातल्या एका मंडळाच्या वतीनं हिपनॉटॉजीचा कार्यक्रम आयोजित केला होता मनोरंजनासाठी. त्यानंतर काल 11/4/25 रोजी सायंकाळी सकाळी 5 वाजता काकडा आणि संध्याकाळी 6 वाजता हरिपाठ आणि ग्रामस्थांच्या वतीनं सोंगी भजनाचा मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचप्रमाणे आज दिनांक 12/4/2025 आज सकाळी हनुमंताचा जन्मकाळ, त्याचप्रमाणे ग्रामस्थांच्या वतीनं श्रीला अभिषेक, त्याचप्रमाणे आज दुपारी गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये श्रीची मिरवणूक म्हणजे ज्याला दिंडी सोहळा आपण बोललो जातोय तो दिंडी सोहळा चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित केलेला आहे. त्याच पद्धतीनं आमच्या गावचे एक नामवंत मंडळ आरव्हीएस ग्रुप आर्मी यांच्या वतीनं सुपर मेलडी हा ऑर्केस्ट्राचा मनोरंजनासाठी कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे 13/4/2025 रोजी नित्यनियमाप्रमाणे सकाळी हरिपाठ, संध्याकाळी हरिपाठ, सकाळी काकडा आणि सायंकाळी सायरा प्रेमी या तरुण मंडळाच्या वतीनं लावण्यांचा असा भरगच्च कार्यक्रम मनोरंजनासाठी आयोजित केला. कार्यक्रम प्रत्येक वर्षीप्रमाणे औंधाही चांगल्या पद्धतीने होत आहे. तर आमच्या गावचं खास वैशिष्ट्य म्हणजे दत्त जयंती सोहळा हा देखील चांगल्या मोठ्या उत्साहानं साजरा केला जातोय. त्याचप्रमाणे हा जन्मोत्सवाचा सोहळा साजरा केला जातो. ह्या जन्मोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे इथून मागे 10 वर्ष अन्नदात्याची संख्या जी आली आतापर्यंत 2035 पर्यंत अन्नदात्याची नावं आमच्याकडे नोंद आहेत. आज देखील आमच्या इथले नागरिक दत्तात्रय सखाराम पाटील कॉन्ट्रॅक्टर यांनी हा महाप्रसादाचा आयोजन ह्या 2025 केले. आतापर्यंत आमच्याकडे 2035 पर्यंत नावं बुक आहेत. आमचं गाव हे चांगल्या गुण्या गोविंदानं एकोपानं हे सगळे कार्यक्रम राबवतोय. मंडळांचं चांगल्या पद्धतीने सहकार्य असते, ग्रामस्थांचं देखील या कमिटीला चांगल्या पद्धतीने सहकार्य असतं. मला तरी वाटतंय की आमच्या या राधानगरी तालुक्यामध्ये चैत्राच्या मध्ये खिंडी व्हरवडे गाव चांगल्या मोठ्या पद्धतीनं हा जन्मोत्सव सोहळा चांगल्या करणारे एकमेव गाव असेल असं मी ग्रामस्थांच्या वतीने सांगतो.